काय सांगाल तुम्ही आज अनिकेत राजेंच्या प्रचारासाठी पलटण मध्ये आलाय कशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी सर्वप्रथम मी या भूमीला प्रणाम करतो आई बाई प्रार्थना करतो कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष शब्द दोष क्रिया दोष कुठल्याही प्रकारचा दिवस दोष न लागता आई बाई प्रार्थना आहे की जी शुभेच्छा मी प्रदान करतोय त्यांना कुठल्याही प्रकारचा दोष मुळबळांसाठी बळांसाठी मी नेहमीच दोन मंत्र म्हणत असतो विश्वानी देव सविता असं त्र्यंबकम जजा महेगंधी पुष्टीवर्धनम उर्वारुपय वंदना उर्मोक्षात काल हर दुःख हर दारिद्र हर कष्ट हर रोग हर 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 महादेव मी आदणी आणखे जी व त्यांच्या सहकार्याना सगळ्यांना शुभेच्छा प्रदान करत असताना आई बाई प्रार्थना करतो कि आई प्राप्त करून दे आ, तुम्ण। आ, तुम्ण। की सेवेसाठी ते व त्यांचा परिवार नेहमीच सदैव तत्पर राहिला आहे पण तू त्या पुढेही जाऊ ते असं काहीतरी नाव करावे की यापुढे लोकांनी जे काही सांगितलं असेल मनातले विचारधारा असतील ते, ते सगळे बदलून जातील व त्यांना असं वाटेल की ही काहीतरी दैविक कृपा झाली असावी व कुठल्याही प्रकारचा शब्द दोष वास्तुदोष क्रिया दोष या नावावर या ठिकाणावर या दिशेवर या शहरात न लागावं अशी आई पाई प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र शुभेच्छा प्रदान विजय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय आता रॅलीला आपल्या रॅलीला प्रतिसाद सुद्धा मोठा आहे मात्र गेल्या काही दिवसांमध्ये विरोधक या ठिकाणी आले होते त्यांनी अनेक टीका केल्या आपण काय सांगाल लोकांना की ज्या विरोधकांनी टीका केलेल्या मी कधी त्या बाजूला बघतच नाही ज्या बाजूला आपल्याला असं वाटतं की काहीही तुम्ही करा स्पर्धा व प्रतिस्पर्धा मध्ये टीका बोलणारे लोक तुम्हाला नेहमीच दिसतील ते तर ते, ते सहज आहे सरळ आहे परंतु जे लोक क्रियेमध्ये आहेत व शिंदे साहेब अनिकेची हे महाराष्ट्राची जी जी ठेव आहे जय महाराष्ट्र जे आम्ही म्हणत असतो नेहमीच ते महाराष्ट्र कशाला आपण म्हणतो तेवढाच विचार करून पुढे व्हावं आणि महाराष्ट्राच्या या भूमीला मी सदैव प्रणाम करत असतो कल्चर असो देशाची रुद्र स्थापना असो जीही चित्र स्थापना असो त्याला ही, ही महाराष्ट्राची भूमीच नेहमी पुढे आणती आणि या भूमीला मी प्रणाम करतो आणि आई पायी प्रार्थना करतो कुठल्याही प्रकारचा शब्ददोष आणि वास्तुदोष लागावा आणि हे पुढे निघावे आणि पुढे आल्यानंतर त्यांनी अशी सेवा करावी की भूतो ना भविष्यत सर रामभूमीत आलाय तुम्ही धनुष्यबान चिन्ह आहे रामभूमी मध्ये तुम्ही आलाय धनुष्यबान चिन्ह आहे काय सांगाल सर्व किती उमेदवार निवडून येतील असा आपला अंदाज आज चिन्ह घेऊन आम्ही या भूमीच्या कृपेनं पुढे आलेलो आहोत या बाळासाहेबांच्या कृपयानं आम्ही पुढे आलेलो आहोत ही कृपा सदैव राहील ती आहे आणि सगळे जेवढे उमेदवार आहेत सगळ्यांना त्या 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 मी आई पी प्रार्थना करतो त्यांचा विजय धन्यवाद जय महाराज